नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार ह्युमिक ॲसिड. विज्ञान तज्ञ अंकुश पाटील यांचे ह्युमिक ॲसिड बनवणार आहोत घरच्या घरी. ज्याच्यासाठी आपल्याला सामग्री लागणार आहे अर्धा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि 1 किलो लिग्नाइट पावडर. तर आता आपण हे 5 लिटरच्या पाण्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे 500 ग्राम टाकत आहे. मित्रांनो, याला टाकताना थोडी काळजी घ्या, कारण की पाण्याच्या संपर्कात आल्यावर याच्यामध्ये खूप हीट तयार होती. बघा, आपण बघू शकता कसं उकळा लागलेलं आहे. हे पाण्याच्या संपर्कात आलं की त्याचं उकळून हीट तयार होती. त्याच्यातून थोडं आता हळूहळू भापा तयार होणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं त्याला 5 ते 10 मिनटं. चांगल्या तोंडाला मास्क किंवा रुमाल आणि पॅक बांधून त्याच्यानंतरच हा प्रयोग करा. विज्ञान तज्ञ अंकुश पाटील यांचे बरेचसे सामग्री आणून आपण आपल्या शेतीसाठी नवनवीन तयार करत आहे. त्याच्यामध्ये आपण 052 34 19 19, humic acid, fulvic acid, micronewton जे कमीत कमी रेटमध्ये आपल्याला चांगल्या 100% गॅरंटीचं मिळत आहे. हे आता आपण पहिले 19 19 बनवलेलं आहे. आता हे ह्युमिक ॲसिड बनवत आहे आपण. आता चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे पाण्यामध्ये. तर आता आपण भरपूर प्रमाणात याची हीट तयार झालेली आहे. आपण हे व्यवस्थित ढवळ्याच्या नंतर याच्यामध्ये 1 किलो जे लिग्नाइट पावडर आहे, हे ह्युमिक पावडर हे याच्यात टाकून याचे चांगल्या प्रकारे मिश्रण करून ह्युमिक ॲसिड तयार करणार आहे. हे आपलं 1 किलो लिग्नाइट पावडर आपण त्यात टाकत आहे. आपलं घरच्या घरी 10 लिटर ह्युमिक ॲसिड तयार होणार आहे. आपण याला 30 मिनिट चांगल्या प्रकारे असं ढवळून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात 5 लिटर परत पाणी घालणार आहे. त्याच्यामुळे आपलं पहिले 5 लिटर, नंतरचे 5 लिटर, 10 लिटर ह्युमिक ॲसिड तयार होणार आहे. चांगल्या प्रकारे ढवळून घेणे. बघा, ह्युमिक जसं आपण दुकानातून ह्युमिक आणतो त्याच्यापेक्षा किती तर भारी क्वालिटीचे ह्युमिक तयार होणार.
तर आपण याच्यात याला 20 ते 25 मिनिट हलवल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण 5 लिटर ह्युमिक ॲसिड आपलं फिल्टरचं पाणी टाकणार आहे 5 लिटर. त्यात आपलं 10 लिटर पूर्ण ह्युमिक ॲसिड हे तयार होणार आहे. धन्यवाद. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.